बघा, 12 ऑगस्ट 2017ला कोण वार आहे? शनिवार आहे. या महिन्यात पुढीलपैकी कोणते वार पाच वेळा येईल? हे उदाहरण कुठलं आहे? 2022 आहे. आणि सर्वात पहिले आपल्याला बघायचा महिना कोणता आहे? ऑगस्ट. आणि मग आपली जी ट्रिक्स आहे, पाच वेळा येणाऱ्या वारांची जी ट्रिक्स आहे ती आपल्याला वापरायची आहे. पण त्याच्या आधी आपल्याला महिना लक्षात घ्या. महिना आहे ऑगस्ट. ऑगस्ट महिन्याचे दिवस किती? 31, बरोबर. मग 31 तारखेचा वार, 29चा वार आणि 30चा वार किती वेळा येतो? पाच वेळा. पण आता पहिलीवरून आपण वार लिहिला कोणता? शनिवार. शनिवार कुठे लिहावे आपण? खाली. कारण आपलं कॅलेंडर जर आपण पाहिलं तर वरती कोणता वार असतो? रविवार. मग त्याच्यानंतर मग नंतर मंगळ, नंतर बुध, नंतर गुरु आणि नंतर शुक्र, नंतर शुक्र आणि नंतर शनी. किती तारीख आहे? 12 तारीख. आता माग आलो, शनिवारच्या माग आलो, किती घर? मागच्या शनिवारी किती तारीख राहील? तर पुढे जाताना काय करतो? अधिक 7. मग मागे येताना काय करायचं? वजा 7. मग त्याच्या मागच्या शनिवारी वजा 7 केल्यावर किती तारीख आली? 5. मग शनिवारी 5, शुक्रवारी 4, गुरुवारी, बुधवारी, मंगळवारी. आपल्याला 1, 2, 3 तारीख मिळाली का आपला पाच वेळाचा फॉर्म्युला आपल्या लक्षात आपल्याला अप्लाय करता येतो. 1चा वार, 29चा वार, 2चा वार, 30चा वार, 3चा वार, 31चा वार महिन्यामध्ये किती वेळा येतो? पाच वेळा. मग आता बघा, आपल्याला 1 तारीख मिळालेली आहे. 1 तारखेचा वार, 29चा वार, 2चा वार, 30चा वार, 3चा वार, 31चा वार आणि ऑगस्ट महिना सुद्धा कितीचा असतो? 31चाच आहे. एवढे वार पाच वेळा येणार. कोणकोणते वार आहे बघा बरं. मंगळवार, बुधवार, गुरुवार. मंगळवार, बुधवार, गुरुवार. हे वार पाच वेळा येते. किती जणांचं उत्तर आलं हे? छान, व्हेरी गुड. हा बघा, 2019ला आलेलं उदाहरण आहे. 5 जानेवारीला मंगळवार, तर त्या महिन्यात कोणता वार पाच वेळा येणार? सर्वात पहिले काय लिहून घ्यायचं? आपले वार लिहून घ्यायचं, आठवडा लिहून घ्यायचा. आठवड्यातले वार रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार. आणि दिलेली जी इन्फॉर्मेशन आहे ती लिहून घ्यायची. 5 जानेवारी आणि कोण वार? बघा, मंगळवार दिसतोय इथं, 5 जानेवारी लिहिली. मग सोमवारी किती?
त्याच्या माग आता 3 जानेवारीला रविवार आहे बर का. 3 जानेवारीला कोण वार आहे? रविवार आहे. तर शनिवारीला कोणता येईल? आणि शुक्रवारी? मग आपल्याला आपल्या नियमानुसार कोणते वार पाच वेळा येतात? एकचा वार, 29चा वार, दोनचा वार, 30चा वार, तीनचा वार, 31चा वार किती वेळा येतात? पाच वेळा. मग मला सांगा, एकचा वार कोणता आहे? शुक्रवार. दोनचा वार कोणता आहे?
रविवार.
तीनचा वार कोणता आहे?
रविवार.
रविवार. इथं दिसतोय ना, हे पाच वेळा येणार आहे, कारण जानेवारी महिन्याची शेवटचा तारीख किती आहे? 31. म्हणून 31 पर्यंत तीन वार पाच वेळा येणार. शुक्रवार. यांनी प्रश्नात विचारलंय, पाच वेळा कोणता वार येणार नाही? शुक्रवार तर येणार आहे, शनिवार पण येणार आहे, रविवार पण. मग कोणता वार येणार नाही? सोमवार येणार नाही. आलं लक्षात?